यांनी सभागृहात दिली. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार ठरवलेल्या शाळांच्या संच मान्यतेच्या निकषात सुधारणा करण्यासह शालार्थ I D तातडीने देण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचे मंत्री पंकज भोयर यांनी विधान परिषदेत तारांकित प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. आमदार अभिजित वंजारी यांनी याविषयीचा प्रश्न उपस्थित केला होता. डोंगराळ तसंच नक्षलग्रस्त भाग अथवा रात्रशाळा या ठिकाणी या I D संबंधी विचार करून तोडगा काढला जाईल असंही आश्वासन त्यांनी दिलं. शासन निर्णयासंबंधी विरोधी पक्षाच्या सूचना विचारात घेण्यासाठी एका बैठकीचं आयोजन केलं जाईल असंही भोयर म्हणाले. राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा बोगस भरती प्रकरणी पदभरती प्रकरणी संबंधित शैक्षणिक संस्थांमधील अधिकारी कर्मचाऱ्यांविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले असून याची सखोल चौकशी करण्यासाठी एक महिन्याच्या आत राज्यस्तरीय चौकशी समिती गठीत केली जाईल असं आश्वासन शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिलं. सुधाकर अडबाले यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. राज्य सरकारच्या एस टी पास थेट तुमच्या